सोलापूर येथील सात रस्ता येथे उताराला बस अचानक पाठीमागे आल्याने थेट लाईटच्या खांबावर धडकली. त्यामुळे खांब वाकडा झाल्याने या परिसरात काही काळ वाहतुकीची कोंडी झाली. सुदैवाने या घटनेत कोणालाही कोणतीही इजा झाली नाही. सोलापूर महानगरपालिकेमध्ये नवीन बसगाड्या कधी दाखल होणार अशी सोलापूरकर नागरिकांनी विचारणा केली आहे. नवीन प्रवासी बसची मागणी सोलापूर नागरिकांमधून होत आहे.
नमस्कार सर, आम्ही तर नमस्कार, मी इकडं सात रस्त्यावरून इकडं रंगभवनला जात होतो. अचानक बस तिकडून पाठीमागं पळत येत होती आणि बघितलं तर काय सगळं ते पलीकडचे गाड्या वगैरे सगळं थांबले होते. एकदम जोरात ते गाडी येऊन ते ह्या पोलाला धडक दिली. पोलाला धडक दिल्यावर मग हा काय पोल पडला, पण नशीब कुणाला जीवितहानी काही सुद्धा झालेलं नाही आहे. आणि उलट ड्रायव्हर पण चांगले होते, पण ड्रायव्हरनी सगळं कंट्रोल करून हे केले बस. पण एवढंच की कुणाला काही नाही झालं. आणि प्रशासनाला एकच विनंती आहे की सगळे जुने बस बंद करून नवीन बस मागणी करावी अशी मी विनंती करतो.